मोरब्या गावची प्रतिष्ठित व्यक्ती या स्टेजवर. हा कानू फडके आलेले आहेत. महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मोहन बुवा कडू चंद्रन यांचा सुद्धा सन्मान होत आहे मंडळाच्या वतीनं. त्यांचंही पुष्पगुच्छ, शाल, मायाची शाल महाराजांच्या शुभ हस्ते. बघा या ठिकाणी 15,100 रुपयाची रोख रक्कम आमचे सर्वांच्या विभागाचे लाडके आदरणीय गुरु कानू फडके यांना देण्यात येत आहे. महाराजांच्या हस्ते, लक्षात असू द्या, लाईव्ह कॅमेरावाला आहे. 15,100 रुपये, जोरदार टाळ्यांच्या गजरांनी स्वागत. त्यानंतर आमचे कृष्णाबुवा पोलीस पाटील रिडगरचे पंच कमिटीमध्ये आहेत. बुवांच्या शुभ हस्ते त्यांचा शाल सत्कार होत आहे. कृष्णा दिसले यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. तसेच आदरणीय आमचे सर्वांचे लाडके भगवान महाराजांनंतर ज्यांचा नंबर आमच्या भागामध्ये लागते असे गणुबुवा भोपी पंचकोशामध्ये या विभागामध्ये त्यांचं नाव आहे. चालत येतात पण वारी मात्र चुकवत नाही. कुठेही भजन असू द्या, पंचांना लक्ष असू द्या, सत्कार केला म्हणून जागा सोडू नका, ही जागा तुमची आहे. तसेच मारुती दिसले खानाव यांचा सुद्धा मंडळाच्या वतीने सन्मान होत आहे. बुवांच्या शुभ हस्ते, बुवांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. या मारुती दिसले. बघा ज्या बारीला सुरुवात होत आहे, जय हनुमान प्रासादिक वारकरी भजन मंडळ पालेखुर्द, आपली बैठक लावा, भांडी लावा. आणि ज्यांना आम्ही धन्यवाद देतो तो जितेश डीजे सिस्टीमवाले, तुमची डीजे पण ऑपरेटर गणेश मात्र एक नंबर आहे, त्याला लावण्याची मात्र तोडत नाही, एक नंबर डीजेवाला. बघा मंडळाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं, पंच कमिटीच्या वतीनं महाराजांचा सुद्धा आम्ही लगेच सत्कार करणार आहोत. बघा आमच्या पंचकोशामध्ये ज्यांना आम्ही आदरणीय गुरु मानतो आणि या भागामध्ये त्यांचं नाव आहे असे भगवान महाराज बोलाडे यांचा बघा शशीभाऊ दिसले यांचे वडील सरपंच यांचा सुद्धा यांचा सन्मान झालेला आहे. महाराजांचा सत्कार करायचे मंडळाच्या वतीने, पंच कमिटीच्या वतीनं नाही, पंच कमिटीच्या वतीनं. जोमा म्हात्रे आंबे, जोमा म्हात्रे आंबे यांचा सुद्धा सन्मान होत आहे. गणुबुवा महाराजांचा सत्कार तुमच्या हस्ते करायचे. बघा ज्यांचा आदरणीय भगवान महाराज बोलाडे या पंचकोशामध्ये गुरुवारी आहेत आणि त्यांच्यानंतर आमच्या महाराजा गणुबुवांचा नंबर लागते. बघा त्यांच्या शुभ हस्ते महाराजांचा सन्मान होणार, सर्वांनी टाळ्या वाजून महाराजांचं स्वागत करायचं आहे.
नाही नाही, महाराज महाराज उभे राहा, महाराज उभे. गणुबुवा भोपी यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे. गणुबुवा भोपी यांच्या शुभ हस्ते आमचे सर्वांचे लाडके गुरुवर्य भगवान महाराज बोलाडे यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. कोंडले ग्रामस्थांचं मनापासून स्वागत. बऱ्याच वर्षापासून पिढ्यानपिढ्या गेले असतील, पण कोंडल्या गावाला कधी कमजू समजू नका. छोटा गाव असला तरी वेल असते आणि ती वेल आज आली. खरोखर साध्य करून दाखवलं. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर झालं आणि पनवेल तालुक्यामध्ये कोंडल्या गावामध्ये रामाचं मंदिर झालं.
पाटील आणि महाराजांना विनंती की आपण वर यायचं आहे. ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. कृपया आपण वर या.